रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जी मतमोजणी प्रक्रिया आहे ती मंगळवार चार जून रोजी होणार आहे आणि या ही जी प्रक्रिया आहे रत्नागिरी येथील एफ सी आय गोडाऊन येथे होणार आहे आणि सकाळी आठ वाजता या प्रक्रियेला सुरुवात होईल. एकूण चौऱ्याऐंशी टेबलावर एकशे चाळीस फेऱ्यांमध्ये ही मतदानाची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण सुरू होणार आहे. एक चार तासात निकाल अपेक्षित आहे. यासाठी जवळजवळ बाराशे कर्मचारी हे या प्रक्रियेत पूर्णतः सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे पन्नास पोलीस अधिकारी, दोनशे तीनशे छप्पन्न पोलीस अंमलदार अशी ही सुरक्षा व्यवस्था ही आहे. त्याचबरोबर त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था आहे. याच्यामध्ये बघितलं तर सी आर पीचे जी पहिली व्यवस्था आहे सी आर पी, त्यानंतर राज्य राखीव पोलीस दल आणि जिल्हा पोलीस अधिकारी कर्मचारी असे आहेत. त्याचबरोबर दोन दंगल नियंत्रण पथक आहेत. याच्यामध्ये चिपळूण आणि रत्नागिरी येथेही ही दंगल नियंत्रण पथक असणार आहेत. त्याचबरोबर पाहिलं तर क नाकाबंदी आणि सुरक्षितता याच्यात वाढ केलेली आहे. विशेष म्हणजे राज्य गृह विभाग याच्याकडून जे आदेश आले त्यानुसार चार जून रोजी मिरवणुका काढू नये, कारण यासाठी जी पोलीस यंत्रणा आहे याच्यावर अधिकचा ताण येऊ शकतो. त्यामुळे पाच जून नंतर ज्या परवानग्या आहेत त्या ह्या याच्यासाठी मिळणार आहेत. विशेष म्हणजे ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ही प्रक्रियेचा जर विचार केला तर जे सहा रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत याच्यामध्ये चिपळूण येथून जवळजवळ चोवीस फेऱ्या होणार आहेत, रत्नागिरीमधून पंचवीस फेऱ्या होणार आहेत, राजापूरमधून पंचवीस फेऱ्या होणार आहेत, कणकवलीमधून पंचवीस फेऱ्या होणार आहेत. त्याबरोबर कुडाळमधून विधानसभा मतदारसंघातून बावीस प्रक्रिया फेऱ्या होणार आहेत आणि सावंतवाडी विधानसभामधून बावीस फेऱ्या पूर्ण होणार आहेत. एकूण एकशे चाळीस फेऱ्यांमध्ये ही जी निवडणुकीचा जो निकाल आहे तो अपेक्षित आहे. या निवडणुकीकडे सर्व राज्याचे नव्हे तर देशाचे लक्ष लागून राहिले आहे, कारण ही जी निवडणूक आहे ही पूर्णतः प्रतिष्ठेची झालेली आहे. यामध्ये महायुतीकडून हे केंद्रीय मंत्री नारायण राणे हे पहिलेच पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात आहेत, तर दुसरीकडे इंडिया आघा इंडिया आघाडीचे उमेदवार जे दोन वेळा खासदार म्हणून राहिलेले आहेत, याच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत, ते विनायक राऊत हे तिसऱ्या वेळी आपलं नशीब आजमावत आहेत. एकूण पाहिलं तर या सर्व निवडणुकीत उद्या चार जून रोजी निकालाची काय निकाल काय लागतो याची उत्सुकता मात्र सर्वच कार्यकर्त्यांना आहे. मात्र महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी मात्र नारायण राणे यांचा विजय हा होणार हे अपेक्षित धरून तसेच एक येणारे जे एक एक्झिट पोल आहेत याचा अंदाजानुसार त्यांनी उद्याच्या निवडणुकीची जी मिरवणुकीची तयारी आहे ती कार्यकर्ते करताना दिसत आहेत. नारायण राणे यांनी मात्र आपण आपला विजय हा निश्चित असल्याचं म्हटलं आहे, तर दुसरीकडे विनायक राऊत यांनीही आपल्या विजयाचा दावा केला आहे. एकूण पाहिलं तर महायुतीकडूनही दावा होतोय आणि महाविकास आघाडीकडूनही दावा होतोय. मात्र निकालाची जी प्रतीक्षा आहे ती उद्यापर्यंत चार जूनपर्यंत प्रतीक्षा ही राहणार आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.